पक्ष आहे हा पक्ष आपलाच राहायला पाहिजे आपलाच राहणारच आहे आता धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष शिंदे साहेबांकडून आणि आपल्याकडून कोणच नाही <laughs> आणि अंग्रेस साहेब तुम्हाला मी शंभर टक्के खात्री लायक सांगतो जे कोण अफवा करतायत ना निलेश राणे परत कोणीतरी बीजेपीत जाणार परत इकडे तिकडे जाणार आयुष्यात परत कधीच जाणार नाही धनुष्यबाण सेनेतच राहणार आता कुठेच नाही म्हणून कोण जे काही गैरसमज करत असतील ना अरे ते येणारच आहेत आता भारत कधीच येणार नाही आता नाही या व्यक्तीने मला आमदार केला जेव्हा सगळ्यांनी वाढीत टाकल्यासारखंच होतं त्यांना मी सोडून जाऊ कुठे काय जन्मात होणार आणि मी साहेबांनी पण सांगितलंय तुम्हाला सांगता याच्यातला भाग नाही म्हणून तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो आपल्याला हा पक्ष वाढवायचा आहे हा पक्ष आपण जसं शिंदे साहेबांना काय देऊ शकतो ते हे देऊ शकतो ते आपल्याकडे काय वेगळे पैसे मागत नाही आपल्याकडे त्यांना संघटना पाहिजे त्यांना शिवसेना इकडे सगळीकडे चारी बाजूनी पोफावलेली दिसली पाहिजे हेच मागतात आपल्याकडे दुसरं काय आणि म्हणून खरंतर ही सूचना अगोदरच करायला पाहिजे होती केसरकर साहेबांचे फोटो हे मालवण कुडाळ असेल कणकोली मतदारसंघ असेल हे सगळीकडे कंपल्सरी लावायचे नेतेच आपले आपले नेते आहेत त्यांचे फोटो हे कंपल्सरी परत प्रोटोकॉल मध्ये असा कधी कधी जोशी अशी चूक होता कामा नाही आपले नेते कुठेही जिल्ह्यामध्ये असू दे रत्नागिरीमध्ये असू दे आम्ही त्यांची तिकडेही लावतो आमचे नेतेच आहेत म्हणून ही चूक परत कधी होता कामा नाही पण विषय किचकट होता पण आपण उडून दिलं तर आपलं काय नव्हतं आपल्याला काय केलं त्याला त्याला डर नाही काय म्हणतात आपल्याला कसलंही चिंता करायची गरज नाही ज्यांना फडदेसाहेब तुम्हाला वाटत ते कालपासून सुरू झाले ते कालपासून बंद पण तुम्ही काही काळजी करू नका आपल्याला आता थांबवणारा कोणच नाही कारण का जे काय बदनाम बदनाम काय जे काय करायचं होतं ना ते सगळं करून झालेलं आहे आता त्यांच्याकडे शस्त्र संपलेलं आहे आता तुम्ही आमच्याकडे आलेले आहे म्हणून जे काय आम्हाला माहिती असते ते आम्ही तुमच्याकडूनच घेतो म्हणून आता काय कसली चिंता नाही आणि त्यांच्याकडे जे काय दोन पाच राहिलेत ना त्याच्यात पण तीन आपले तुम्ही <laughs> बाकी कसलीच काळजी करू नका रिकामा करून टाकणार पाच वर्ष आणि त्याला <laughs> चार पाच वर्षानंतर कधीतरी बेरोजगार मिळावा हो, लावू तेव्हा पहिला फॉर्म त्याचा होतो <laughs> काही करायची नाही आपण बिंदाच राहायचं पक्ष जिवंत दिसला पाहिजे पक्ष कसा जिवंत ठेवायचा कसा पाहिजे हे फक्त मी बोलून मला वाटतं आंग्रे साहेब आता त्यांच्या मनोगतात बोलले मीच फक्त बोलून होणार ना नाही अहो आम्ही कधी ठाकरेंना नाही ऐकलो हे बाकीचे तर कोण आमच्या समोर पण नाही समोर सुद्धा नाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमचं काही करू शकले नाही त्यांच्या समोर उभे होतो म्हणून लक्षात घ्या की आपलं काही करू शकत नाही तेव्हा नाही करू शकले तर आता तर अशक्य आहे अशक्य आहे तुम्ही फक्त वर जाऊ नका तुम्ही वर गेलात म्हणजे पक्ष वर नाही आपण चुकूच शकत नाही आपला माणूस चुकू शकत नाही ही बाजू जी घ्यावी लागते ना ही खालून जोपर्यंत आपण घेत नाही तो विश्वास तुमचा आणि माझा पाहिजे जसं अं साहेब बोलले ना गेले विख राणीचा चेहरा रागीट आहे असू दे ना आतमधून वेगळा आहे काही ठिकाणी खोटं बोलायचं असेल खोटं काय माणूस आहे एक निवेदन एक काम एक्स्ट्राच करणार निले बोलून टाका दत्ता सामंत साहेबांसारखा माणूसच नाही संजू तू पण बोलला तरी काय हरकत नाही माणूसच नाही आंग्रेस आहे अतिशय सुंदर संजय पडते ते कधी गेलेच नव्हते आमच्याकडे <laughs> सगळं काय बोलून टाका आपल्याला पक्ष चालता बोलता पक्ष चालवायचं आहे कार्यालय चालतं बोलतं आहे गरीबांची कामं झाली पाहिजे गरीबांची सेवा झाली पाहिजे आणि ते दहा वर्षापासून जे आपल्याला जे मिळालं नाही ना ते मिळवायचं आहे त्याच्यासाठी ग्राउंड जमीन लोक हे आपल्या मताची असली पाहिजे एवढं फक्त लक्षात ठेवा हे कधी आपल्या हातातून हे जे ग्रीफ आहे ना हे जाता कामा नाही लोक आपली ताकद आहे विचार करा दहा वर्ष कुठला माजी खासदार महाराष्ट्रामध्ये परत निवडणूक जिंकला असं एक उदाहरण फक्त मिळालं तर ते फक्त कुडार मारवा मिळालं तुम्हीच सांभाळलं तुम्हीच सांभाळलं लोकांनी सांभाळलं काही नसताना म्हणून त्या लोकांचं आपण काहीतरी घेणं लागतो आणि शिवसेना म्हणून आपल्याला ओळख काय आणि शिवसैनिक म्हणून आपली ओळख त्याच्यापेक्षा मोठी ओळखच असू शकत नाही आणि म्हणून शिवसेनिक म्हणून आपण जेव्हा जमिनीवर जाल वरची सगळी कामं वरचा सगळा जो का आटाटोप आहे तो मी सांभाळणार संघटना जिथे जिथे सामंत साहेबांना आंग्रे साहेबांना माझी गरज आहे पडते साहेबांना माझी गरज आहे संजू परबना माझी गरज आहे वालालकरांना माझी गरज आहे जिथे जिथे पक्ष म्हणून माझी गरज आहे शंभर टक्के आपण एकमेकासाठी उभं राहा आवडणार करतो जसं मी सांगतो ना कधीतरी जोडामार्ग मध्ये काहीतरी व्हायचं तर कडकवलीतून गाड्या निघायचं तुम्ही आदेशाची वाट बघू नका कोणी आदेश देणार नाही आदेशाची वेळ पण गेली माझा कोणतरी आहे तिकडे तो अडचणीत आहे म्हणून मी गेलं पाहिजे हा आप पक्ष आपल्याला असा पक्ष अभिप्रेत शिंदे साहेबांना आहे आणि आता जो चोवीस तारखेला कार्यक्रम आहे तो असा धूम धडाक्यात करूया की महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे की कोकण कोणाचं शिंदे साहेबांकडे कोकण आहे शिंदे साहेबांकडे शिवसेना आहे आणि ते वातावरण तुम्ही बघा मी बाकीची अरेंजमेंट काय करतो ती जसं कुठे झालं नाही ना कार्यक्रम तसं आपण तो कार्यक्रम करणार आहोत तुमचा सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये हवा आहे तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग द्यावा पडते साहेब ते गाड्यांचे वगैरे जाऊ ते तुझे जुना पक्ष होतात आमच्याकडे सगळं मिळत तो सगळं तोच घेऊन जायचा इकडे गाड्यांपासून सगळं टकाटक असतं नियोजन असं असतं यादी येते त्याच्या पहिली फायनल होते म्हणून काही प्रॉब्लेम नाही एक तुम्ही बोलाल एक गाडी नाही दोन पाठव तीन पाठवणार पण लोकांची गैरसोय त्यांना पाणी त्यांना काय स्नॅक्स सगळं काय देणार आणि त्याच्यानंतर व्यवस्थित त्याची गैरसोय होणार नाही पार्किंग पासून सगळी हे सगळं मी त्यांना हे पद्धतच आहे आपली आपण मोठमोठे कार्यक्रम केले आपल्यासाठी काय पहिला कार्यक्रम नाही म्हणून कार्यक्रम तुम्ही धडाक्यात करूया मोठा करूया ऐतिहासिक करूया एवढीच फक्त आपल्याला विनंती करतो सभासद नोंदणी तुम्ही विसरू नका आपल्याला मेंबरशिप ही ड्राईव्ह नोंदणी ही सक्सेस मी म्हटलं शिंदे साहेब काही मागत नाहीत आपल्याकडे शिंदे साहेब फक्त हे मागतायत एवढं आपण शिंदे साहेबांना देणार आहोत की नाही हा फक्त प्रश्न आहे आपण असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा